नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सवानिमित्त चौदा मेला उमरा येथे भव्य स्त्री आरोग्य तपासणी शिबिर व औषध वितरण. छत्रपती संभाजी महाराज जयंती महोत्सवानिमित्त स्वर्गीय गजाननराव देशमुख फाउंडेशनची सुशीलाई प्रसूतीगृह व ॲडव्हान्स लॅप्रोस्कॉपी सेंटरच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक चौदा मे रोजी श्री गणेश मंदिर उमरा येथे भव्य स्त्री आरोग्य तपासणी शिबिर आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये रुग्णांना औषधसुद्धा वितरण करण्यात येईल. याचे आयोजन ॲडव्होकेट उमेश गजाननराव शिंदे यांनी केले आहे. शिबिरामध्ये डॉक्टर सौ Yashasvi Deshmukh, M B B S M S obstetric gynaecologic स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, तसेच doctor Mahesh Deshmukh, M B B S M S obstetric gynaecologic F M A S स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र व दुर्बीण शस्त्रक्रिया तज्ज्ञ हे रुग्णांची तपासणी करतील. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन शिवसेना शाखा प्रमुख सुरेंद्र बापू देशमुख, गजाननभाऊ धानोरे, छोटू बापू देशमुख, विलासभाऊ हरमकार, परसराम भाऊ बलक, सतीश हरमकार, उमेश भाऊ गवई, सुनील सुडोकार, मंगेश बोराळे, अनिल पवार, सचिन लाड यांनी केले आहे.
सुशीलाई हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर महेश देशमुख साहेब यांच्या सहकार्याने दिनांक चौदा मे बुधवार रोजी उमरा येथे स्त्री रोग निदान शिबिराचे आयोजन केले आहे. उमरा गावातील महिलांनी या स्त्री रोग निदान शिबिराला उपस्थित राहून या स्त्री रोग निदान शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.